मी Vasant Gunjal, Pulsar bioproducts private limited Goa अर्थित प्लॅन्टो कृषी तंत्र या ठिकाणी 2015पासून आम्ही कृषकमध्ये प्लॅन्टो कृषी तंत्राचे प्लॉट्स करत असतो. ऊस, कांदा आणि केळी या दरवर्षी असतात. यावर्षी कांदा आणि ऊस या पिकाची लागवड केलेली आहे. हा जो ऊस आहे समोर, हा 27 जुलै 2023ला लागवड केलेली आहे. त्याच्या लागवड करताना बेसल डोसमध्ये प्लॅन्टो दाणेदार आणि रासायनिक याचा वापर केलेला आहे. हा प्लॉट 10 गुंठ्याचा आहे. 10 गुंठ्याला शेड्यूलप्रमाणे 3 बैलगाडी शेणखत, सुपर फॉस्फेट, पोटॅश आणि प्लॅन्टो दाणेदार 15 किलो असा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर साधारणतः 1.25 महिन्याचा ऊस झाल्यानंतर आम्ही रिकट मारून त्यावरती प्लॅन्टोझाईम, पिस्टीम आणि झील याच्या फवारण्या केलेल्या आहेत. फवारण्या केल्यामुळं सारखे फुटवे निघून आलेले आहेत आणि त्याची ग्रीनरी ही जास्त वाढली जाते. त्याच्यानंतर फवारण्यानंतर आम्ही 2 महिन्याचा ऊस असताना दुसरा डोस भरलेला आहे. त्याच्यामध्ये अमोनियम सल्फेट 10-26-26, पोटॅश आणि प्लॅन्टो दाणेदार 15 किलो असा 2 महिन्याचा ऊस असताना डोस भरलेला आहे. त्याच्यानंतर त्याची फवारणी पुन्हा एकदा फवारणी, अजून एकदा फवारणी केलेली आहे. टीम, प्लॅन्टोझाईम आणि झील याची फवारणी केली. त्याच्यामुळं त्याची साईज, जाडी आणि कांड्यांची लांबी, कांड्यांची संख्या याच्यामध्ये ग्रोथ झालेली आहे पूर्णपणे. या पद्धतीने आम्ही या 5 महिन्याचा हा प्लॉट केला आहे. या प्लॅन्टो कृषी तंत्राचा जर वापर केला विज्ञान केंद्रामध्ये आमचा प्रत्येक वेळेला प्लॅन्टो कृषी तंत्राचा प्लॉट हा ते बेण्यासाठी प्लॉट म्हणून वापरला जातो. थोडक्यात शेतकरी बांधवांना हे सांगायचे की प्लॅन्टो कृषी तंत्राचा जर वापर केला तर आणि रासायनिक खतांची मात्रा कमी द्यायची, विद्यापीठाच्या शिफारशीनुसार रासायनिक खतांच्या मात्रा आणि त्याच्यामध्ये प्लॅन्टो कृषी तंत्र, प्लॅन्टो दाणेदार वगैरे हे ज्या गोष्टी आहेत, प्लॅन्टो दाणेदार 50 किलो एकरी, पिस्टीम, झील आणि प्लॅन्टो झाईमच्या 1.5 महिन्याचा असताना आणि 2.5 महिन्याचा असताना 2 फवारण्या जर केल्या तर निश्चितच दुपटीने वाढ होती, उत्पादनामध्ये वाढ होती. त्याशिवाय फुटवे एकसारखे निघून ग्रीनरी तयार होते. चौथ्या महिन्यामध्ये फुटवा निघत नाही, कारण 4 महिन्याच्या अगोदर सर्व एकसारखे फुटवे आम्ही काढून घेतो. त्याच्यामुळे उत्पादन हे असं वाढलं जातं. माझी शेतकरी मित्रांना विनंती आहे की प्रत्येकाने प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर करून आणि रासायनिक खतांचा कमी वापर करून उत्पादनामध्ये दुप्पट वाढ मिळवावी. कारण आमच्या प्लॅन्टो कृषी तंत्राचं विधच आहे. प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर करून उत्पादनाची हमी मिळते, उत्पादन वाढलं जातं. कॅटाकोम आम्ही खुडत नाहीये, आम्ही फक्त रिकट मारतो त्याला आणि तो थांबवला जातो. कुठे आहे तुम्ही कात्रीने मारा, दैनिक वॉटर सोल्युबल बरोबर प्लॅन्टो ड्रीप आणि पिस्टीमचा वापर 9 महिन्यापर्यंत आम्ही करतो. तिथून पुढे फक्त पाणी व्यवस्थापन केलं जातं आणि उत्पादन घेतलं जातं.